हे बघा, हे ऑयस्टर बघताय, कालवा.
कोणाचं भारी आहे.
चालेल, ठीक आहे. हे बघा, हे आमच्या तिघांचं नेल आर्ट आहे त्याच्यात. आणि बघा, इथे आता कालवा टाकताय, ऑयस्टर. मस्तपैकी कालवा मसाला खाणार आहे, कालवा मसाला. तर हे बघा, फायनली इथे तुम्ही बघताय जिताड्याचा कालवण, काय कलर, वा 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 वा. इथे तुम्ही बघताय कालवा सुका मसाला, एकच नंबर. भात पण झालाय, जिताड्याचं कालवण पण झालंय, कालवा मसाला पण झालाय. तर चला आता जेवायला बसतो मी. नमस्कार सर्वांना. तर आता सकाळचे 8:30 वाजलेत आणि आता आपण आलो गव्हाण फिश मार्केटमध्ये. तर आज आहे बुधवार. तर चला मस्तपैकी गव्हाण फिश मार्केटमधनं आपण मासली घेऊया. हे बघा, इथे ना या मार्केटमध्ये ना तुम्हाला पोळ्या, भाकऱ्या सगळं मिळते इथं. हे बघा, इथे टायगर प्रॉन्स आहेत. कितीला आहे वाटा ताई? 1000 रुपयाचा वाटा. 1000 रुपयाचा वाटा आहे टायगर प्रॉन्स.
किती घेणार लास्ट? 500. कमी नाही.
कितीला वाटा आहेत बोयटांचा? 200 आणि 100 रुपयाचा वाटा आहे का? मावशीची इथली ना मासली लगेच संपते हा कधी पण. 8:30 वाजले तरी बघा पूर्ण खाली झाला मासली सर्व. कसे देता ये?
1500 जोडी, 1200ला दिली, 1200ला.
1500 रुपये जोडी.
मस्त एकदम सफेद पाणी आहे.
जिताडा. आज कालवं पण आहेत बघा.
कालवा
कालवं पण द्या 200 रुपयाची.
किशोर ये पला दे दुर्बाय.
या सीझनची पहिल्यांदा आज कालवं खाणार आहे मी. हे बघा ऑयस्टर. कोलंबी कशी किलो देता हो?
600.
600 रुपये कोलंबी, अर्धा किलो 300. बोंबील पण छान आहेत बघा. 200 रुपयाला असेल वाटा ना?
हा दोन.
200 रुपयाला वाटा बोंबीलचा. मस्त मोठे आहेत बोंबील. वाटा पण छान लावलाय बघा 200 रुपयाचा. 200 रुपयाची कालवं घेतोय.
आणि ते कोल्हा तवरा पाहिजे असं मोठा झाला, आता पुढच्या महिन्यात होईल बोला.
पुढच्या महिन्यात होईल का? अजून थोडी बारीक साईज आली ना.
तो मस्त झाला, जाड जाड गोला आहे.
हे बघा, हे ऑयस्टर बघताय, कालवा.
टाकू नको, बस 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 मावशी, मावशी, नको नको टाकू. खाणार एकटाच आहे मी. असं टेस्ट करायला चालवलं ती सीझनची कशी लागते.
मस्त चांगलाच बोलायची.
आणि आपण जिताडा पण घेतोय. मावशीजवळ ना तुम्ही कधी पण या, मस्त तुम्हाला ना फ्रेश मासली मिळेल, म्हणजे चांगली मासली इतरपेक्षा. जिताडा कट करतात मावशी.
असते तो रावण आता. कधी देवाला?
अर्धा किलो पाहिजे.
काय नीट सांग बाई यांचं.
1500 1200 दिली. एकदम मस्त नेता. पोचवतो मस्त जिवंत पहिलं.
होचे.
हा, लय भारी.
जिवंत होता.
कारण या सारे शेवटी ते कोलबी होती ना जिल्हा.
हा हा.
नेला ना मम्मीनी सगळा नेला का?
ते शिवंडी बोलतात ते भेटतात ना तुमच्या जवळ?
अचानक भेटलं.
एक दिवस अगोदर जर तुला मावशी सांगितलं तर आणू शकतेस तू.
उदानाचीच मिळतात त्या.
अच्छा. मस्तपैकी मावशीकडनं आपण जिताडा घेतलेला आहे अर्धा किलो आणि कालवं घेतलेले आहेत 200 रुपयाचे. तर आता ना आपण Gavhan fish market मधनं जिताडा घेतला आहे आणि कालवं घेतलेत. आपण जास्त एक्सप्लोर करत नाही बसलो, कारण लई वेळेला आपण हा मार्केट एक्सप्लोर केलेला आहे. तर मार्केटमधनं ना आता आपण मासली घेतलेली आहे, तर चला जाऊया आता घरी. नमस्कार ताई, मसाला ऑर्डर केला होता. हाय, नमस्कार दादा, कपिल दादा. आणि ताई तुमचं नाव काय? प्रिया ताई आहेत. ए दीदी तुझं नाव काय? नाव आता तुम्ही नव्या, तू व्हिडिओ बघते का?
नव्या.
अरे वा, खुश झाली. <laughs> मस्त मस्त मस्त. शाळेत जाते मग? कितवीला आहे तू?
Junior KG.
Very good, खूप हुशार आहेस तू. ताई आणि दादा मसाला आपल्याकडनं फर्स्ट टाइम घेते ना, फीडबॅक नक्की दे. घेतलेला आहे?
घेतला होता आपण, रिपीट करतोय.
अच्छा. ॲक्च्युली उलवेमध्ये बरेच जण आपल्याकडनं हे करतात, तर त्याच्यात समजत नाही आणि मोबाईल पण चेंज केलाय.
नाही नाही, घेतलाय, आधी वापरलाय, आवडलं म्हणून आता परत नेक्स्ट टाइम.
तर अच्छा.
आणि कोळंबी पापड पण पाहिजे होते, पण ते बोलले की आता
ते
आता आउट ऑफ स्टॉक झालेत 15 दिवसामध्ये.
अवेलेबल नाही.
आता आम्ही आज उज्जैनला जाणार आहोत, मग नंतर आल्यानंतर ती प्रोसेस आम्ही स्टार्ट करणार आहोत.
ठीक आहे, ठीक आहे.
आणखीन मसाल्याबद्दल काय बोलणार ताई दादा?
टेस्ट खूप छान आहे, आवडलं म्हणून परत घेतलं.
छान आहे ना? आणि जसं आम्ही व्हिडिओमध्ये सांगतो का तुम्हाला दुसऱ्या कोणत्या मसाल्याची गरज नाही, हळद आणि आपला मसाला टाकायचा, तसंच आहे ना same?
नाही नाही, काही गरज पडत नाही, काही नाही, बस बस बस, परफेक्ट. हो हो हो, चटणीची
Thank you,
खरंच छान.
वरून पण काही गरज येत नाही आम्हाला, फक्त मसाला वापरला तरी पुष्कळ असतं.
thank you, thank you so much दादा.
Thank you, thank you.
चला चला चल, बाय.
चालेल.
बाय.
चला. तर आता जस्ट मी मसाला देऊन आलाय दादाना. आणखीन एक दादा आणि ताई ती संध्याकाळी 4 वाजता आहे ना, म्हणजे 4 वाजता आपण त्यांना.
हो, रसायनीवरून येणार ताई मला इंस्टाग्रामवरती मेसेज करतात आणि असं झालं की आम्ही एवढं बिझी होत की मी पर्सनली जाऊन भेटू पण नाही शकत त्यांना.
हा,
तर हे बोलले की मी देऊन येईल, तुझं जे काही काम असेल तू करून घे मग नंतर.
तर आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पण रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर आम्हाला ना तुमच्यासोबत काहीतरी शेअर करायचं आहे. जसं आता तुम्हाला सर्वांना समजला, आपण महाकाल बाबांचं दर्शन घ्यायला जाणार आहोत.
हो,
महाकाल बाबांचा आपल्याला बुलावा आलेला आहे. तर खूप जण आपल्याला ना आपल्या बिझनेस नंबरवरती कॉन्टॅक्ट करतात, म्हणजे मेसेज करतात का दादा तुम्ही चालले तर दानपेटीमध्ये आमच्याकडून पैसे टाका.
आमच्याकडून पैसे टाका, मी पाठवू का? एक दादानी तर आपण पाठवलेला पण आहे तर.
हा, तर आणखीन 4-5 मेसेज आलेले आहेत.
हो, तर आम्ही हे बोलणार की बघा, तुमच्या लाईफमध्ये जे काही प्रॉब्लेम असतील, तुम्ही पण आमच्या आता बाबांची फोटो बघून तुम्ही काही मागत असणार की यांचं किती चांगलं आहे, बाबा जेव्हा पाहिजे त्यांना यांना बोलवतात, आम्ही काही जाऊ नाही शकत.
तर काय हा
तर प्लीज असं काहीच विचार नका करू.
हा
आम्ही दोघे काय करणार माहिती आहे का, उद्या जसं पोहोचलो ना बाबांच्या दर्शनासाठी जाणार, एक आम्ही एक अमाऊंट रेडी करणार, म्हणजे आमच्याकडूनच करणार, आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी प्रसाद घेणार आम्ही बाबांसाठी आपले, आणि नाव सगळे आपल्या यूट्यूब फॅमिलीचं असणार की बाबांना दाखवणार तो प्रसाद आम्ही, की आपल्या यूट्यूब फॅमिलीकडून बाबा आम्ही तुम्हाला दाखवतोय.
आमच्याकडनंच करणार. हा हा हा
ज्यांचा जे काही प्रॉब्लेम असेल, ज्यांची इच्छा असेल तुम्हाला भेटायची, तर प्लीज लवकरात लवकर त्यांना काही व्यवस्था करा आणि तुमच्यापर्यंत बोलवा, कारण आम्हाला माहिती आहे की बाबांना भेटायची जी इच्छा असते आणि बाबांपर्यंत पोहोचायचं आहे, म्हणून ते आमच्यापर्यंत तुमचा मेसेज आलेला आहे की आम्ही दान दान करायचं आहे बाबांसाठी, तुम्ही हे करा आमच्याकडून.
आणि हा हो बरोबर. हम्म
तर आम्ही सगळ्यांसाठी प्रे करणार, तुम्ही निश्चिंत राहा.
हा
आम्ही प्रत्येक वेळी बोलतो ना तुम्हाला, कारण तुम्ही जशी आमची केअर करताय, आमच्याबद्दल विचारताय, आमच्या दुःखात तुम्ही सोबत असताय, तर आम्ही तुमच्यासाठी सगळ्यांसाठी प्रे करणार की बाबा ज्यांना तुमच्याशी भेटायचं आहे त्यांना लवकरात लवकर तुम्ही कसंही करून बोलवा तुमच्यापर्यंत आणि त्यांची पण लाईफ चेंज करा.
हा
कारण कसं आहे, बाबांनी एकदा तुम्हाला बोलवलं ना की तुमच्या लाईफमधून खूप साऱ्या गोष्टी चेंजेस येतील, जसं आमच्यासोबत आता घडतोय.
हम्म आमच्यासोबत घडतोय, आमच्यासोबत चेंजेस होते. तुम्ही बघितलं असणार, जेव्हापासून आपण महाकाल बाबांचं दर्शन घेऊन आलो तेव्हापासून आपल्यात किती, त्याच्या अगोदर बघितलं असेल किती, आणि आता याच्यामध्ये किती आमचे चेंजेस.
हो, मेंटली वगैरे फिजिकली आपण खूप सारे गोष्टी चेंजेस होतात.
हा
असं नाही की तुम्हाला पैशांचे रिलेटेडच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, ते साईडला ठेवा.
हा हा
पैशांचा प्रॉब्लेम तर येत राहतोय, कमी होतोय जातोय, पण जे आपला मेंटल हेल्थ असतोय, आपण खूप टेन्शन घेतोय लोकांबद्दल, लोक आपल्याबद्दल वाईट बोलतायत, ते विचार ते सगळं निघून जातोय.
हा बरोबर. हा
तर आम्ही उद्या जाणार ना, जसं आम्ही पोहोचू बाबांचं दर्शन घेऊन सर्वात पहिले आम्ही आपल्या युट्यूब फॅमिलीकडून बाबांना प्रसाद चढवणार, सगळ्यांचं नाव घेऊन दाखवणार.
आणि ते आम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवणार.
हो, जय श्री महाकाल,
तर बोला सर्वांनी जय श्री महाकाल, सब समस्या का समाधान, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
तर आता स्नेहा जेवण बनवते. आपण जिताडा आणलेला मार्केटमधना, मस्त साफ करून घेते. आणि कालवं पण आणली या वर्षी ना, पहिल्यांदा कालवं खाणार आहे, कारण किती गेलेचे गेले वर्षी पण नाही भेटले, गेले वर्षी पण पूर्ण सीझन गेला ना.
हो, या भेटलंच नाही या सीझनला. हो, नाही भेटलं. एकदा बनवलेलं आपण का नाही बनवलं?
एक तर नाही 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 बनवलंच नाही.
आज कसं काय भेटलं मग?
आज ते मावशी जवळ होतं बरोबर, मावशी बोलले बोलते घे, बोलते पाहिजे असतील तर, मग घेतले. ऑयस्टर खूप छान असतात खायला, माहिती आहे ना, भरपूर महाग मिळतात.
मी तर नाही खात.
तुम्ही तर नाही खाल्लीस, पण भरपूर महाग मिळतात ऑयस्टर.
हा, खूप लोकांचा फेवरेट असतो ना,
बाहेरच्या कंट्रीमध्ये किती म्हणजे बोलतात ना, खातात ते लोक आवडीने, ते तर कच्चे पण खातात, बॉईल.
आवडीने खातात. ते तर बॉईल खातात, बॉईल कच्चा
म्हणजे आपल्याला असं वाटतं की बॉईल, पण त्याच्यामध्ये भरपूर काहीतरी त्यांचे ते मसाले असतील, सॉस वगैरे असतील, त्यांचे सगळे पाण्यासारखे मसाले असतात.
सॉस वगैरे असतात,
मसाले मसाले.
मसाले होते कधी कधी.
आज एक्साइटमेंट आहे ना जायची म्हणून होते. खाऊलं ती.
खाऊला मला नाही आवडत मग ते जेवणात आलेलं, म्हणून मी सगळं चेक करून काढते, ते कसं तरी वाटते मग.
हा बरोबर. बरोबर.
अरे तर मी काय करणार आहे आता, मच्छी खाणार आहे आणि मग नंतर पार्लरमध्ये हेअर वॉश करून येते.
हा.
ते झालं ना की मग संध्याकाळी मच्छी नाही खाणार मी, कारण आपल्याला मग महाकालला गेल्यावरती 5-6 दिवस मग आपण जेवढे दिवस राहतो तेवढं अवॉइड करतो नॉनव्हेज, खायचंच नाही तिथे गेल्यावरती.
हम्म. हा बरोबर.
तर ते प्रत्येकाची आपली इच्छा आहे, कोण काही फोर्स नाही करत, बरं ना?
हा.
खायचं का नाही खायचं ते प्रत्येकाच्या याच्यावर.
हम्म. देव फॉलो.
तर मी कसं हेअर वॉश करून जाणार नाही, तुम्ही काय जेंट्स आहे उद्या हेअर वॉश करणारच.
हा तेच. मस्तपैकी साफ करून घेतले जिताडा मासा, कालवा काढ, गाठ लावली असेल ना. हे बघ, ते अशी दिसतात भरपूर, पण ते काय आहे माहितीये, हा छोटे होणार.
झाल्यावरती <laughs> छोटे होतील ना.
तर आता आपण कालवा वॉश करूया. कालवाना काही एवढा काही साफ करणं हे नाही, त्याचं जे कच असतं ना, जे कालवाचा, तो काढायचा असते फक्त बस. एक काम कर, काय,
हे बघा तुमचं नेल्स दिसतात.
हा हे बघा मी हे केलंय.
सानूनी लावले.
हा.
सानूला पप्पा तुम्हाला पण लावा, कारण मी केले बघा काल, तर सानूनी पण केले.
नेल आर्ट.
सानू हे तुझं पण दाखव.
तुझा पण दाखव चला.
सानूचंच आहे. सानूनी बोलले पप्पा तुम्ही पण करा.
हा हे सानूने केलंय.
सानूची पप्पानी फरमाईश पूर्ण केली. सानूचे बघा छोटे नेल्स.
तर चला मी आता ना कालवं पटापट साफ करून घेते, तोपर्यंत तू वाटण बिटण बनव.
हा पटापट, नाही तर टाइम होईल ना आपल्याला.
हा चालेल. तर स्नेहा इथे वाटण बनवते आणि इथे मस्तपैकी मी कालवं साफ केलेले आहे.
तू काय करते मग आता?
मी आता खेळत होती गेम.
खेळत होती का?
हा, आज सुट्टी आहे ना.
आज ती सुट्टी तर आहे.
आज सुट्टी आहे यार.
आणि त्याच्यानंतर 2 दिवस सुट्टी आहे.
गुरु नानक जयंती आहे, त्याच्यामुळे सुट्टी आहे.
सांगा पप्पा, कोण सांगा पप्पा सगळ्यांना की कोणाचं भारी आहे.
चालेल, ठीक आहे. हे बघा, हे आमच्या तिघांचं नेल आर्ट आहे. याच्यातनं कोणाचे तुम्हाला चांगले वाटतात आम्हाला कमेंट करून सांगा.
असं असं दाखव.
सानूचे वाटतात का माझे वाटतात का स्नेहाचे, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
सानूचे, सानूचे.
आपली युट्यूब फॅमिली सांगतील.
कारण की माझी नेल्स अशी आहे ना.
तिचे तर शेप चांगले म्हणून.
हा बरोबर. तर हे बघा, इथे आता कढाई ठेवली, कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे. हे बघा, काजू बघा कशी घेऊन चालली स्पॅरो.
ती निघून आली.
हे बघा,
खाणार. तो कबूतर पण वेट करतोय.
लसूण टाकलेलं आहे आणि हा टाकलाय आता स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला जर तुम्हाला आमच्याकडून हवा असेल तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिलाय, तुम्ही घरी बसून आमच्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. ऑर्डर बुकिंग चालू आहे, बरोबर ना?
हो.
कारण ही तुम्ही व्हिडिओ बघता बघता आम्ही असणार उज्जैनला.
आणि जर आम्ही ऑर्डर नाही केलं तर काय होईल ना, एकदम बर्डन लोड येईल आम्हाला येऊन. तर आम्ही काय करणार, ऑर्डर स्टार्ट ठेवणार, म्हणजे आम्ही प्री बुकिंग घेणार, आल्यावरती सगळ्यांचे कुरिअर करणार.
हा, स्टॉकमध्ये मसाला आहे तेवढा आम्ही ऑर्डर घेणार.
आहे घेणार.
तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकताय. मग लगेच आम्ही किती 3 दिवसासाठी तर आपण चाललो ना, जायला एक दिवस.
3 दिवस, हा बस. एक दिवस यायला, एक दिवस आणि 2 दिवस तिथे, 4 दिवस पकडा.
ओके, हा 4 दिवस म्हणजे 8 तारखेला आपली रिटर्न असणार.
संडेला रिटर्न आपण घरी येऊ आणि प्रत्येकाचं मग मंडेला होईल कुरिअर.
ओके, हा बरोबर. तसं पण शुक्रवार शनिवार तर शनिवार रविवार बंद असते कुरिअर सर्व्हिस.
सुट्टीच असते, म्हणजे 3 दिवसच पकडा. हा, आता 3 दिवस आहे, ऑर्डर करा.
हा, तर मसाला तुम्ही आमच्याकडनं ऑर्डर करू शकता, तुमच्या ऑर्डर घेतल्याच जाणार, म्हणजे तुम्हाला नंतर आल्यावरती वेलेवरती आम्ही कुरिअर करणार, बरोबर ना?
हो.
चवीनुसार मीठ टाकलंय. आणि बघा आता कढईमध्ये जी जिताडा मासा टाकते, म्हणजे कट केलेला जिताडा मासा, नाही जिताडा मासा टाकते, अख्खा जिताडा थोडी कट करून.
काय असतात? जीताडा. हा.
इंग्लिशमध्ये काय बोलतात माहिती आहे याला?
नाही.
बारामुंडी.
हा.
हा बारामुंडी.
टेस्टी लागतात.
तांबला रेड स्नॅपर, हेकरूला ग्लुफर, ग्रुफर.
रेड स्नॅपर ते माहिती नाही. ग्रुपर.
जिताडा मासा टाकल्यावरती मस्तपैकी चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मसाल्यांमध्ये. जिताडा मासा छान लागते ना खायला. आणि या साईडला पॅन ठेवलाय, तिथे काय बनवणार?
आता हे कालवा.
कालवा, माय ऑल टाइम फेवरेट कालवा. आणि बघा इथे आता कालवा टाकतंय ऑयस्टर, मस्तपैकी कालवा मसाला खाणार आहे. कालवा मसाला कोणा कोणाला कालवा आवडतात नक्की कमेंट करून सांगा. स्नेहाने तर नाही अजूनपर्यंत खाल्ली ना कधी?
नाही, मला नाही आवडत.
बघा किती सुंदर अशी दिसतात पॅनमध्ये. आणि इथे जिताडा मसा बनतोय. आता दोन्ही पण रेसिपी झाल्यावरती बोलूया.
हो.
तर हे बघा फायनली इथे तुम्ही बघताय जिताड्याचा कालवण, काय कलर, वा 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 वा.
हा हो, गरम.
इथे तुम्ही बघताय कालवा सुका मसाला एकच नंबर. भात पण झालाय, जिताड्याचं कालवण पण झालंय, कालवा मसाला पण झालाय. तर चला आता जेवायला बसतो मी. तर आता आम्ही जेवायला बसलो, या सर्वांनी जेवायला. बघा सुंदर जेवण. अरे बापरे, गरम गरम भात.
नवीन राईस आणलाय ना आता, गरम गरमच जेवायला लागेल. हा मलाच चटके बघा, बोलेल ना असं होईल, कारण ते राईस काय झालाय ना, ये ओला राईस आहे बघा, मग तो चिटकेल एकदम.
हा. ओके.
मग जास्त वाईट कधीच राईस आणायचं नाही.
तर हे कसं आता आपला भात संपलेला आहे आणि आपला कड्यामधला आहे ना, तर ते पूर्ण खाली नाही करायचा, म्हणून यो सध्या आम्ही टेस्ट दुसरा घेतलाय दुकानामधनं, एखाद किलो आणलेला लष्करी वाडा कोलम.
संपलेला आहे. हो, दुसरा घेतला. तरी जे नवीन राईस असते ना ते एकदम चिटकतात, ते कधीच सुट्टे सुट्टे होत नाही बघा असं.
हा हे बघा.
फक्त वाईट दिसणार दिसायला ना.
हो, जिताड्याचं कालवण मस्त ना, ते हे मस्त करून देतात ना पीस, कटिंग भारी करून देतात.
हा कटिंग छान करतात. आणि काटे पण कमी असतात जिताड्यामध्ये ना, मोठा असतात तेवढे काटे कमी.
जेवढा मोठा मासा घेणार ना तेवढे हे काटे कमी भेटणार असं आहे. आता याच्यामध्ये बघ मस्त ना करी, करी पण काय भारी झाली.
सुगंध किती छान आहे बघ, असं पीस ना काटेच नसतात
हा. बघा किती भारी पीस आहेत.
त्याच्यात, मोठा मधला काटा आहे.
हा बस,
घ्या आता कालवा तुम्ही, तुम्हीच खायचं.
कालवा तर मी एकटाच खाणार आहे.
हे पीस घे बघ, हे बर्फी सारखं घे तू.
इथे कालवा, सानू पण कालवांशी जेवते. घे घे कालवा खाणार मी एकटाच आहे आणि सानूच आहे बस.
हा घे.
हा तर आता आम्ही जेवायला बसतो आणि ह्या ब्लॉगला आता आपण इथे हा.
हो, एंड करूया.
तर आता कसं आहे, आपण ना पॅकिंगमध्ये आपला भरपूर टाइम जाणार आहे, तर आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. कसं झालं जेवण तू तरी सांग ना.
मस्त.
मस्त झालंय ना. तर आपण ना तुम्ही जिताड्याची खूप वेळा रेसिपी दाखवलेली आहे. जर तुम्हाला तर कसं आता मी करी बनवली, जर ती व्हिडिओ बघायची ना डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिंक देतो, तुम्ही चेकआउट करा, एकदम भारी.
हो, खूप टेस्टी लागते हा.
हा
आणि आज पण इतकी टेस्टी झाली की आता तुम्ही जेवणार तर बोलणारच टेस्टी.
आता माझ्या तोंडाला पाणी सुटलंय, स्नेहा एवढं भारी बोलली ते आणि सुगंध पण भारीच येते.
<laughs>
तर चला आता आम्ही मस्तपैकी जेवण झाल्यावरती पॅकिंग करणार आहोत. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.